नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय एक नवीन कथा, अनोळखी या वळणावर. चला मग कथेला सुरुवात करूया. भाग एक. जो जो रे बाळा जो जो रे, तुझ जोजविते गोविंदा गोपाळा, पाळणा तुला घन निळा. जो जो रे बाळा जो जो रे. का झोपत नाही आहे माझं बाळ? भुक्कू लागली का तुला? थांब हा, आई दुधू पाजते तुला. लब्बाड आहेस तू, मेघना पाळण्यातल्या तिच्या बाळाला जवळ घेत म्हणाली. ती त्याला मांडीवर घेऊन बसली. मेघना, हे काय, अजून आंघोळ नाही केलीस? सुशीलाबाई, मेघनाची आई, तिच्या रूममध्ये येत म्हणाल्या. अरे हो, मी आंघोळ नाही केली, बाळाचीही नाही केली आंघोळ. थांब आई, आधी मी माझ्या बाळाला आंघोळ घालते, मेघना डोकं खाजवत म्हणाली. अगं मेघना, ते बाळ झोपतंय ना आता, त्रास होईल त्याला, बाळाला झोपू दे बरं, सुशीलाबाई तिला समजावत म्हणाल्या. खरंच का गं आई, म्हणून ते सारखं रडत असतं का? मला ना रात्रभर झोपूच दिलं नाही त्याने, सारखं रडत होतं, मेघना तोंड वेडेवाकडे करत बोलली. तू आंघोळ कर जा, तोपर्यंत मी खेळवते तुझ्या बाळाला. आई खाली वाकून तिच्या मांडीवरचं बाळ उचलणार तोच मेघना ओरडली. नाही नाही, तू हात नको लावू माझ्या बाळाला, कुणीच कुणीच हात नाही लावायचा त्याला. ती चेटकीण येऊन घेऊन जाईल ना माझ्या बाळाला. तुला काय आहे? जा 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 तू, मेघना बाळाला पदराआड लपवत बोलली. बरं बरं, नाही लावणार हात. ते झोपलंय ना बाळ, त्याला पाळण्यात घाल हां, आणि तू आंघोळ करून ये. उठलं तर मी झोका देते हां, हात नाही लावणार, दुरून झोका देईल, मग तर चालेल ना, सुशीलाबाई बोलल्या. मेघनाने मान डावी उजवीकडे हलवत होकार दिला. तिने हातातलं बाळ पाळण्यात घातलं आणि त्याचा पापा घेतला. आई, तू ना मी बाहेर येईपर्यंत या दारातच बसून राहा, कुणाला येऊ द्यायचं नाही आत, मी आंघोळीला जाते, मेघना म्हणाली. हो, मी दारातच आहे, तू लवकर आंघोळ तुझी आंघोळ, सुशीलाबाई म्हणाल्या. मेघना बाथरूममध्ये जायला वळली, पण काहीतरी आठवल्यासारखं झालं आणि परत माघारी फिरली. आई प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत होती. अरे हो, आठवलं आई, हे येणार आहेत ना आज? मला ना आठवणच नव्हती. मी तयार होते लगेच, छान साडी घालते. तिने उत्साहाने कपाटातून दोन तीन भरजरी साड्या काढल्या.
आई, कुठली नेसू सांग ना, मला कळतच नाहीये, मेघना वैतागत म्हणाली. ही घाल, छान दिसेल तुझ्या गोऱ्या रंगावर. सुशीलाबाईंनी चेहऱ्यावरचे दुःख लपवण्याचा प्रयत्न करत त्यातली एक साडी तिच्याकडे दिली. मेघनाने ती साडी हातात घेतली. बाकी साड्या तिच्या आईने कपाटात व्यवस्थित ठेवून दिल्या. मेघना बराच वेळ बाथरूममध्ये होती. इकडे तिच्या आईला काळजी वाटायला लागली. शेवटी त्यांनी बाथरूमचे दार वाजवत तिला हाक मारली. का गं आई, बाळ उठलं का? आलेच आम्ही, मेघना आतून बोलली. थोड्या वेळाने ती बाथरूममधून बाहेर आली. आई, तू जा आता, मी तयारी करते. ही साडी पण व्यवस्थित नेसावी लागेल. माझं झालं की बाळाला घेऊन येते बाहेर. यांना यायला वेळ आहे ना थोडा. तू काहीतरी छानसं बनव त्यांना खायला, मेघना आईला म्हणाली. ती आपल्या साडीच्या निऱ्या नीट करत होती. सुशीलाबाईंनी डोळ्याला पदर लावला आणि तिच्या रूमच्या बाहेर निघून आल्या. बाहेर सोफ्यावर बसून आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मेघना बराच वेळ तयारी करत होती. तिचे बाळाशी चाललेले संवाद बाहेर ऐकू येत होते. बाबा भरपूर खेळणी आणणार आहेत माझ्या बाळासाठी, पण किती दिवस झाले ना आले नाहीत. त्यांना आपली आठवणच येत नाही. आले की आपण त्यांना ओरडायचे हां, तू पण ओरड त्यांना. म्हणावं अजिबात करमत नाही आम्हाला तुमच्याशिवाय. नाही, असू दे, आपण नको त्यांना ओरडायला. राग आला आणि परत आलेच नाहीत तर काय करायचं आपण? त्यापेक्षा राहू दे. चॉकलेट खेळणी आणली तरी आपण खुश. तसे तुझे बाबा खूप छान आहेत हा बाळा. बघ ना, ते यायचे आहेत म्हणून अजून आपण तुझं नावही ठेवलं नाही. मला ना त्यांच्या पसंतीचे ठेवायचे आहे तुझे नाव. आता आलेत की आपण तुझा नामकरण सोहळा उरकून टाकू. माझ्यासाठी पैठणी आणणार आहेत तुझे बाबा. तुझ्यासाठी छान छान कपडे आणतील. तू लाडका आहेस ना त्यांचा. मेघनाचे बाबा बाहेरून आले. सुशीलाकडे बघून काय चाललंय याचा त्यांना अंदाज आला. सुशीला, पाणी आणतेस? रमेशराव म्हणाले. हो, आणते. सुशीलाबाई डोळे पुसत आत गेल्या. ग्लासात पाणी घेऊन आल्या. रमेशरावांनी ग्लास तोंडाला लावला. दोघेही शांतच बसले होते. थोड्या वेळात मेघना बाहेर आली, तिच्या बाळाला हातात घेऊन. मोरपंखी रंगाची काठपदराची साडी, डोळ्यात काजळ, ओठाला लिपस्टिक, काळ्याभोर लांब केसांची छानशी हेअरस्टाईल, पण डोळे मात्र खोल गेलेले. गोऱ्यापान चेहऱ्यावर डोळ्याखालची काळी वर्तुळं उठून दिसत होती. तरीही ती सुंदर दिसत होती. निसर्गाने तिला भरभरून सौंदर्य दिलेलं. शोधून खोट सापडणार नव्हती त्यात. नियतीने फार विचार करून बनवली असेल तिची मूर्ती, असं वाटायचं तिच्याकडे पाहून. म्हणून तर विवेक तिला बघताक्षणी प्रेमात पडला होता.
बाबा, तुम्ही आलात होय? मेघना बाबांजवळ येऊन म्हणाली. हो बेटा, मी आलोय. गडी माणसांना काम सांगितले आणि आलो. तू बस. नाही, ये, रमेशराव म्हणाले. बरं झालं, हे येतील ना आता. तुम्ही घरी असलात की बरं. मेघना, जावई बापू आज नाही येणार. त्यांना सुट्टी नाही मिळाली. पुढल्या आठवड्यात येतील. फोन केला त्यांनी मला. हे काय, मागच्या आठवड्यात पण हेच बोलले ना? मी इतकी तयारी केली. मी आता आले की भांडणार आहे त्यांच्याशी. असेच करतात नेहमी. किती वाट बघायची आम्ही त्यांची? मेघना वैतागत म्हणाली. आले की मी चांगलं दटावून सांगतो त्यांना. माझ्या लेकीला छळतात म्हणजे काय? तू नको काळजी करू हां बाळा, रमेशराव तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले. नको बाबा, त्यांना नका रागवू तुम्ही, मेघना म्हणाली. पण तुला असं छळतात ना, मला पण बरं वाटतं का बघून? त्यांना सुट्ट्या नसतील मिळाल्या तर ते काय करतील? त्यांना वाटत असेल ना बाळाला भेटावंसं. मेघना अगदी नॉर्मल बोलत होती. तू म्हणतेस तर नाही हा दटावणार, पण जेवून घ्यायचं का आता? चल बरं, बाळाला ठेव इथे. नाही, मी बाळाला घेऊनच जेवणार, मेघना हट्ट करत म्हणाली. असं म्हणतेस? बरं ठीक आहे. सुशीला, घे बरं जेवण, तिचे बाबा म्हणाले. तिच्या आईने जेवणाची ताटं घेतली. तिघांनी जेवण केले. मेघनाचं अर्ध लक्ष जेवणात आणि अर्ध लक्ष तिच्या मांडीवरच्या बाळाकडे होतं. थोडंफार खाऊन तिने हात धुतला. मेघना, औषधी घ्यायच्या आहेत बरं. थांब दोन मिनटं, मी देतो, तिचे बाबा म्हणाले. मला कंटाळा येतो बाबा औषधींचा. बाळासाठी घ्यायचे आहेत ना, कंटाळा नाही करायचा, बाबा बोलले. तिने मान हलवत होकार दिला. ते बाळ दे ना इकडे, सांभाळून धरते. मी आजी आहे ना त्याची, नाही काही होऊ देणार त्याला, सुशीलाबाई म्हणाल्या. बरं घे, सांभाळून हा. मेघनाने तिच्या आईच्या हातात बाळाला दिलं. तिचं बाळ म्हणजे एक टेडीबिअर होता. सुशीलाबाईंनी त्याला छोट्या बाळाला धरल्यासारखं करत जवळ घेतले. मेघनाने औषधं घेतली आणि तिच्या बाळाला घेऊन आपल्या रूममध्ये निघून गेली. कसं होणार हो या पोरीचं? दर चार दिवसांनी अशी सजून धजून समोर येते आणि वाटेकडे डोळे लावून बसते. त्या टेडी बिअरला बाळ बाळ म्हणून मिरवत असते. माझ्या काळजात किती कालवा कालव होत असेल. आपल्याच नशिबात हे दुःख लिहिले देवाने. कुठल्या जन्मीचं पाप आहे कुणास ठाऊक. सुशीलाताई डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या. बाळंतपणात बसलेला धक्का आहे, वेळ लागेल. आपण प्रयत्न तर करतोच आहोत ना, येईल गुण. आपण धीर सोडला तर कसं होईल? कदाचित काही वर्ष लागतील तिला ठीक व्हायला. होऊ शकतं आयुष्यभर अशीच राहील. आपल्याला मनाची तयारी करावी लागेल. असं हतबल होऊन नाही चालणार, रमेशराव त्यांना समजावत म्हणाले.
अजून किती परीक्षा द्यायच्या बाकी आहेत काय माहीत. नाही बघवत या पोरीकडे. परमेश्वरा, थोडी तरी दया दाखव रे माझ्या लेकरावर. सगळं तुझ्याच हातात आहे बाबा, सुशीलाबाई बोलत होत्या. त्याचवेळी मेघनाच्या रूममधून सुरेल आवाज येत होता. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. तर आजचा भाग इथपर्यंतच. कधी कधी आयुष्यात अशी वळणं येतात की माणूस अंतर्बाह्य हादरून जातो. आयुष्यात पुढे जाण्याचा रस्ताही नीट दिसत नाही. आपल्या आयुष्यातलं हे वळण अगदीच अनोळखी असतं, पण परिस्थिती कशीही आली तरी माणूस जगायचं सोडून देऊ शकत नाही. त्याला जगावंच लागतं. या अवघड वळणातून स्वतःसाठी एक नवी वाट शोधावी लागते. मेघनाला सापडेल का या अनोळखी वळणावर एक नवीन वाट? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा आमची ही नवीन कथा. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.